हॅलो, नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा.
हरचंद्र मधुकर झाडे, खंडाळा.
हा, मोबाईल नंबर?
सत्त्याण्णव चौसष्ट पंच्याण्णव छत्तीस सदतीस.
हा, किती एकरचे नाही आवला आपला?
दोन एकर.
दोन एकर. किती कि किती फवारणी आहे ही वाली?
हम्म, आता पहिलीच सम झाली ना.
पहिली पहिली का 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 घेतलं पहिल्या फवारणीत?
हो. है ना, हे R C R P F शहात्तर.
R P S शहात्तर Dhanwatari कंपनीचं. हां, आणि एक बुरशीनाशक आणि की कीटकनाशक.
हो. बुरशीनाशक ना अळीचं कीटकनाशक.
हो का? किती दिवस झाले आता फवारणीले?
अं, झाले ना दहा दिवस.
दहा दिवस झाले आता फवारणीले. आता ब्रँचेस वगैरे चांगले आहे, ब्रँचेस आहे, फुटवे वगैरे चांगले आहे.
हो.
हां, क्वालिटी बी चांगली आहे पा आहे ना?
क्वालिटी चांगली आहे. हम्म.
आहे. आता आता स- का मग आर पी एस शहात्तर मा Dhanwatari कंपनीचं मारले तुम्ही, ते या समाधानी आहे?
हो, समाधानी आहे ना.
का कास्तकाराला का सांगाल तुम्ही आता आर पी एस शहात्तर लोकांना का का सांगाल संदेशाला लोकांना द्या?
चांगला आहे बा.
हो का?
हो. चांगलं आहे बा, कंडिशन चांगली आहे बा मालाची.
ठीक.
अच्छा अच्छा का.
हो हो, ठीक आहे सर.